खूप आनंदाची भावना आहे, जबाबदारीची भावना आहे. पक्षाने विश्वास टाकलेला आहे, मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि ती पार पडायची थोडीशी भीती पण आहे आणि आनंद पण आहे. विरोधकांकडे दुसरं काहीच नसल्यामुळे खोटा नरेटिव्ह पसरवणं हे एकच काम आता त्यांना उरलेलं आहे आणि तसं ते पसरवत आहेत.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत भाजप नेते आणि नवनिर्वाचित मंत्री माधुरीताई मिसाळ. ताई, कालच तुम्ही मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, काय भावना आहे?
खूप आनंदाची भावना आहे, जबाबदारीची भावना आहे. पक्षाने विश्वास टाकलेला आहे, मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि ती पार पडायची थोडीशी भीती पण आहे आणि आनंद पण आहे.
कालच मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचा मंत्रिमंडळ विस्तार झालाय, तर काय वाटतं, काय भावना?
काही नाही, सरकार आमचं स्थापित झालंय बहुमताचं आणि पूर्ण जोरदारपणे 5 वर्ष आम्ही सरकार चालवू.
लाडक्या बहिणींना सध्या संभ्रम निर्माण झालाय की वेगवेगळ्या गोष्टी कानावर ऐकायला येतात, बंद होणार, सुरू राहणार आणि कधी पैसे येणार, तर काय सांगा?
विरोधकांकडे दुसरं काहीच नसल्यामुळे खोटा नरेटिव्ह पसरवणं हे एकच काम आता त्यांना उरलेलं आहे आणि तसं ते पसरवत आहेत.
Thank you ताई. तर या होत्या भाजप नेत्या आणि मंत्री माधुरीताई मिसाळ. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Nagpur.